हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक जे आहे या गावामध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून दिसून येत आहे. उत्सव मूर्ती असलेल्या गणेशाला प्रत्येक जण आपल्या घरी आणतो, पण तो गणपती मातीचा नसल्यानं बरेचदा प्रदूषणामध्ये भरच पडते आणि एक गाव एक गणपती ही संकल्पना तर अभावानच पाहायला मिळते. मात्र ratnagiri तल्या गणपतीपुळेजवळच्या सात गावात पाचशे वर्षांपासून सात गाव एक गणपती हा उपक्रम राबवला जातोय.
तू सुख करता, तू दुःख हरता, तू
ratnagiri जिल्ह्यातलं गणपतीपुळे हे गणपतीचं जागृत देवस्थान. अनेक गणेश भक्तांची या बाप्पावर अपार श्रद्धा आहे. गावच्या एकोप्यासाठी गेल्या पाचशे वर्षापासून परिसरातल्या सात गावात एक गाव एक गणपती हा उपक्रम राबविला जातो. गणपतीपुळे, मालगुंड, भंडारपुळे, वरवडे यासारख्या सात गावातल्या कुठल्याच घरात भाद्रपद मधल्या गणेश चतुर्थीला घरात गणपती आणला जात नाही.
त्यामुळे हा स्वयंभू गणेशाची सर्वजण पूजा करतात. आपापल्या घरी गणेशाची मूर्ती आणण्याची पद्धत त्या गावात नाही आहे. परिसर म्हणजे मालगुंडमध्ये आहे, गणपतीपुळ्यामध्ये अशी पद्धत आहे. जे इथले नेटिव्ह आहेत, भंडारपुळा म्हणून गाव आहे, तिथे आहे पद्धत.
इतर घरांमध्ये गणपती उत्सवात घरातल्या घरात नैवेद्य करून दाखविला जातो. या गावात घरात नैवेद्य होतो, मात्र तो नैवेद्य गणपतीपुळ्याच्या देवळात नेऊन दाखविला जातो. एकमेकांच्या घरातले नैवेद्य त्या ठिकाणी वाटले जातात. गणपतीपुळ्यात स्थायिक असलेले अनेक लोक ही प्रथा आजही पाळतात.
संपूर्ण गावामध्ये कोणीही गणपती आणत नाही, पण ह्या गावाची परंपरा आहे की गणपती घरात कुणी आणायचं नाही. तर ह्या गणपतीला आम्ही पूजा वगैरे करतो. त्या दिवशी ह्या कपड्याने आम्ही देवळात जातो.
राजकीय पुढाऱ्यांना एकोप्याचं उदाहरण देण्यासाठी एक गाव एक गणपती अशी योजना आखावी लागते. मात्र गणपतीपुळ्यातल्या पूर्वजांनी समाज बांधण्याचं सूत्र फार पूर्वीच सांगून ठेवलंय हे विशेष. मनोज लेले, saam Marathi, ratnagiri.